हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा सगळेजण? आशा करते की सगळेजण ठीकच असणार. चला तर आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर एकदम गावरान पद्धतीने <clears throat> simple पद्धतीने मी अशी भाजी बनवणार आहे शेपूची. तर तुम्ही बघा कशी बनवते मी. हे बघा, मी शेपूच्या दोन छोट्या छोट्या जुड्या घेतल्या होत्या, ते सगळ्या छान साफ करून स्वच्छ धुवून असे कापून घेतलेले आहे. बघा, अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पण बनवू शकता अशा पद्धतीने. खूप छान आणि टेस्टी लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप भारी लागते. आम्हाला तर खूप आवडते, ज्वारीच्या भाकरीसोबतच खातो आम्ही. तर हे बघा, अशा पद्धतीने ना भाजी सर्व कापून घेतलेली आहे. मी दोन जुड्या घेतलेल्या आहेत मी, हे बघा. तर आता मी इथे कढाई ठेवते गरम करायला. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण छानपैकी टाकायचं आहे, कंजूशी नाही करायची. तेल टाकायला थोडं जास्त टाकायचं आहे. कमी टाकलं तरी पण छान होते आणि जास्त टाकलं तर थोडी चव येते. हे बघा, तेल टाकलेलं आहे मी एक दीड माप. त्यामध्ये मी पाच मिरच्या आणि लसूण पण एक गड्डा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जास्त भरपूर लसूण घ्यायचं आहे आणि तिखट तुम्ही जसं खाता तसं तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आम्ही इथे तिखट खातो तर मी इथे हिरव्या पाच मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या. तर अशा पद्धतीने तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे हे मिरची आणि लसूण. तर हे बघा, अशा पद्धतीने छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो घालणार आहे बारीक कापलेला. टोमॅटो घालता किंवा नाही पण घालू शकत तुम्ही, असं म्हणजे तुमच्या याच्यावर आहे. तर मी इथे घातलेला आहे टोमॅटो, छान लागते टोमॅटोनी पण. तर टोमॅटो जास्त नाही हे करून घ्यायचा आहे, थोडासा म्हणजे हे झाला, गळून गेला टोमॅटो, थोडासा शिजला की पण यामध्ये आता भाजी घालणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने भाजी घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी. दिसायला बघा कढाई भरून दिसते आणि मग झाल्याच्या नंतर ना पुरी पण होत नाही, असं असते या पालेभाज्यांचं, हिरव्या भाज्यांचं. त्यामुळे ना मोठं काहीतरी घ्यायचं आणि नंतर पण हे बघा ना कढईमध्ये मावत नाही आणि आता नंतर बघा तुम्ही कढईमध्ये दिसत पण नाही, इतकी कमी भाजी होऊन जाते. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान मिक्स झाल्याच्या नंतर मी इथे मुगाची डाळ भिजत ठेवली होती. मुगाची डाळ भिजत ठेवली होती तर दोन घंटा अगोदरच भिजत ठेवली होती. तुम्ही एक घंटा अगोदर पण भिजत घालू शकता, लवकर भिजून जाते मुगाची डाळ इथे बघा.
बघा, मी एक एक वाटी मुगाची डाळ घेतली होती. तर स्वच्छ धुवून मी इथे ही याची छिलक्यावाली मुगाची डाळ आम्ही हीच वापरतो. तुम्ही इथे मसुरीची डाळ पण घालू शकता. बघा, मीठ पण घातलेलं आहे मी अगोदर, पण मिरची आणि लसूण वाटताना त्याच्यामध्ये पण मीठ घातलं होतं. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान अशी चव लागते, मस्त लागते. शेपूची भाजी बरेच जण खात नाहीत, पण खायची खूप भारी लागते. अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही. छान मिक्स करून यामध्ये पाणी बिणी अजिबात घालायचं नाहीये, कारण की भाजीलाच पाणी सुटते. छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर या भाजीला पाणी सुटते. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे. आणि मी हे मिरची आणि लसूण कुटलेला होता ना, त्याचं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर अजिबात दुसरं पाणी घालायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आता छान शिजवून घेणार आहोत आपण. आणि मग बघा आपली भाजी कशी तयार, एकदम दिसायलाच इतकी भारी दिसते, तर खायला पण खूप टेस्टी असते. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. किती मस्त दिसते बघा. टोमॅटो पण आपला छानपैकी असा मिक्स झालेला आहे त्यामध्ये. आता सगळं पाणी बघा, सगळं पाणी आपलं आटून गेलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही किती भारी, किती छान दिसते आपली भाजी. बघा, बघू शकता तुम्ही मुगाची डाळ पण शिजून गेलेली आहे. मुगाची डाळ पण जास्त नाही शिजवायची आहे, त्यामध्ये थोडी अशी अख्खी डाळ दिसलीच पाहिजे त्यामध्ये, तेव्हाच खूप छान लागते. जर जास्त डाळ शिजली आणि गळून गेली तर ना ती डाळीच खिचडी होऊन जाईल, तर चांगली लागणार नाही मग. हे बघा, मी हलकंसं वरून असं पाणी घातलेलं आहे हलकंसं. आता आपण दोन तीन मिनटं असं ठेवायचं. चसका पण लागतोय मिरचीचा. तर हे बघा, अशा पद्धतीने बघा आपली भाजी किती मस्त दिसते. बघू शकता तुम्ही, बघता तोंडाला पाणी सुटलेलं आहे, खायचं मन करते. बघा भाजी किती झालेली आहे. करताना आपली भाजी किती होती आणि आता किती झालेली आहे बघू शकता तुम्ही. हे बघा, तयार आहे आपली आता भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. तर हे बघा, आता जवळून दाखवते तुम्हाला किती भारी दिसते बघा. बघू शकता तुम्ही किती भारी दिसते. तुम्ही यामध्ये हळदी टाकू पण शकता आणि नाही टाकू पण टाकू. मी अगदी थोडीशी टाकलेली आहे इथे हळद. उगा कलर म्हणजे चेंज झाला थोडासा, नाहीतर हिरव्या पालेभाज्यामध्ये आम्ही नाही टाकत. चला, thank you, bye bye.